नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये खाजगी शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित संगमेश्वर कॉलेज सोलापूर, कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था. मित्रांनो, ही संस्था कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. या संस्थेमध्ये पाहिजेत श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी सोलापूर या संस्थेच्या संगमेश्वर कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून खाली दर्शवलेल्या तपशिलाप्रमाणे पूर्णवेळ शिक्षकांची म्हणजेच शिक्षणसेवक पदे भरावयाची आहेत. तरी पात्र उमेदवारांनी विहित कालमर्यादेत अर्ज करावेत. अ अनुदानित विभाग. अनुक्रमांक एक, विषय इंग्रजी, शैक्षणिक पात्रता एम ए द्वितीय श्रेणी बी एड. तर पहा, या ठिकाणी विषय दिला आहे अनुक्रमांक एकमध्ये इंग्रजी इंग्लिश आणि शैक्षणिक पात्रता आहे एम ए द्वितीय श्रेणी, त्याचबरोबर बी एड, पदे एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक दोन, विषय भौतिकशास्त्र फिजिक्स, शैक्षणिक पात्रता एम एस सी फिजिक्स द्वितीय श्रेणी बी एड एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक तीन, विषय वाणिज्य कॉमर्स, शैक्षणिक पात्रता एम कॉम द्वितीय श्रेणी बी एड एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक चार, विषय रसायनशास्त्र सब्जेक्ट केमिस्ट्री, शैक्षणिक पात्रता एम एस सी केमिस्ट्री द्वितीय श्रेणी बी एड एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना टीप एक, इंग्रजी माध्यमातून शिकणाऱ्या व T E T teacher eligibility test उत्तीर्ण गुणवत्ताप्राप्त अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजेच मुद्दा क्रमांक एकमध्ये सांगितले आहे, इंग्रजी मीडियममधून ज्यांचे शिक्षण झाले आहे शिकणाऱ्या व टी ई टी उत्तीर्ण गुणवत्ताप्राप्त अनुभवी उमेदवारांना, एक्सपिरियन्स आहे अशा अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. दोन, उपलब्ध कार्यभारानुसार पदसंख्या कमी किंवा जास्त होऊ शकते. या ठिकाणी कार्यभारानुसार, उपलब्ध कार्यभारानुसार पदसंख्या, पदांची संख्या कमी किंवा जास्त होऊ शकते. तीन, सेवेत असणाऱ्यांनी आपल्या कार्यालयामार्फत अर्ज करावेत. जे सेवा देत आहे शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये, त्यांनी अस आपल्या कार्यालयामार्फत अर्ज करावेत. चार, सेवाशर्ती महाराष्ट्र शासन नियमानुसार. पाच, उमेदवारांनी अर्ज ऑनलाईन कॉलेजच्या, ही कॉलेजची वेबसाईट दिली आहे, या संकेतस्थळावर भरून अर्जाची हार्ड कॉपी साक्षांकित कागदपत्रासह माननीय सचिव श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीद्वारा संगमेश्वर कॉलेज सोलापूर यांचे नावे सदरील जाहिरात प्रसिद्ध झाल झाल्याच्या तारखेपासून पंधरा दिवसांच्या आत समक्ष किंवा पोस्टाने सादर करावा.
ऑनलाईन अर्ज भरण्यासंबंधी आवश्यक त्या सूचना संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. अर्जाचे शुल्क रुपये तीनशे चलनाने oblique N E F T oblique net बँकिंगने sorry net बँकिंगने समर्थ सहकारी बँक, रेल्वे लाईन्स, सोलापूर. बचत खाते क्रमांक, हा बचत खाते क्रमांक दिला आहे. I F F C code code दिला आहे. हा I F F C मध्ये भरणा करून यू टी आय क्रमांक ऑब्लिक स्क्रीनशॉट प्रत ऑब्लिक भरणा स्लिपची मूळ प्रत अर्जासोबत जोडणे अनिवार्य आहे. दिनांक आहे तेरा तीन दोन हजार पंचवीस. प्र प्राचार्य, संगमेश्वर कॉलेज, सोलापूर. सचिव, श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी, सोलापूर. जाहिरात क्रमांक दोन, Teachers vacancies at Nashik City base English medium school. K G teachers एकूण पाच जागा, प्रायमरी टीचर्स एकूण चार जागा, सेकंडरी टीचर्स एकूण चार जागा, रोबोटिक्स इन्स्ट्रक्टर दोन जागा, कौन्सेलर एक जागा, स्पोर्ट्स कोच दोन जागा, कॉम्प्युटर टीचर एक जागा, अकॅडमिक सुपरवायझर दोन जागा. तर या पद्धतीने या ठिकाणी शिक्षक भरण्यात येईल. कोणकोणते शिक्षक? K G teachers, primary teachers, secondary teachers, robotic instructor, counsellor, sports coach, computer teacher आणि अकॅडमिक सुपरवायझर या सर्वच जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे नाशिक सिटीमध्ये. इन्स्ट्रक्श इन्फॉर्मेशन सूचना: For all subjects, example English, maths, science and social studies E T C, excellent salary with all benefits. हे दिलेले जे विषय आहे, उदाहरणार्थ English, maths, science and social studies इत्यादी, या सर्वच विषयासाठी आकर्षक वेतन, त्याचबरोबर सर्वच जे काही बेनिफिट या ठिकाणी दिल्या जातात ते सर्व दिल्या जाणार आहे. Candidates with experience or fresher can apply. म्हणजेच अनुभवी उमेदवार आणि ज्यांना अनुभव नाही, असे पहिल्यांदाच अप्लाय करत असेल, ते सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात. Candidates must have done their schooling with the medium of instruction as English. परंतु एक अट या ठिकाणी सांगितलेली आहे, उमेदवारांचे संपूर्ण शिक्षण हे इंग्लिश मीडियममधूनच असायला पाहिजे, जे त्यां जे त्यांनी सूचनेमध्ये सांगितले आहे. हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. सेल नंबर आहे double nine double two three six seven zero six one. जाहिरात क्रमांक तीन, रिक्वायर्ड पाहिजेत the millennial international school. मित्रांनो, ही जाहिरात the millennial international school शाळेची आहे. मोंडेमाला, दामोदर चौक, पाथर्डी four double two zero one zero हा ॲड्रेस दिला आहे.
प्री प्रायमरी टीचर्स एकूण चार जागा, फोर पोस्ट. त्यानंतर आहे प्रायमरी अँड सेकंडरी टीचर्स एकूण पाच जागा, ऑल सब्जेक्ट सर्वच विषयाकरिता. त्यानंतर या ठिकाणी आहे academic coordinator oblique admission counsellor oblique marketing executive. Information सूचना English fluency must, fresher and experience can apply. इंग्रजीवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे. त्यानंतर अनुभवी उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. शेअर सी व्ही ऑन हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, यावरती सी व्ही शेअर करू शकतात. कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे seven zero two eight seven eight two five three eight. क्रमांक चार, अपॉइंटमेंट नेमणूक. विभाग, शिक्षण, अनुभव, पदाची संख्या. विभाग दिला आहे लेडीज अकाउंटंट, शिक्षण बी कॉम किंवा एम कॉम, अनुभव एक्सपिरियन्स दोन वर्ष ते चार वर्ष, पदाची संख्या एकूण तीन जागा. त्यानंतर आहे विभाग स्टोअर कीपर, शिक्षण बी कॉम किंवा बी ए, अनुभव दोन ते चार वर्ष, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे विभाग सुपरवायझर, शिक्षण D M E oblique B, अनुभव पाच वर्ष ते दहा वर्ष, पदांची संख्या एकूण तीन जागा. संपर्क संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक दिला आहे nine two two six double five two eight two seven आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक पाच, तेजल शैक्षणिक संस्था, Shrimati Vimlaben Rameshchandra Joshi nursing college, Satpur, Nashik. Wanted teachers, शिक्षक पाहिजेत. Serial number post, number of post, qualification, experience. Serial number one post, पदाचे नाव प्रिन्सिपल, नंबर ऑफ पोस्ट एक जागा, क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C nursing, B S C nursing चालेल किंवा एम एस सी नर्सिंग. अनुभव एक्सपिरियन्स पाच वर्षाचा अनुभव या पदासाठी आवश्यक आहे प्रिन्सिपल पदासाठी. त्यानंतर सिरियल नंबर दोन पोस्ट, पदाचे नाव टीचर, नंबर ऑफ पोस्ट एकूण चार जागा, शैक्षणिक पात्रता qualification B S C nursing, experience one year and freshers can also apply. तर या ठिकाणी सांगितलेलं आहे शिक्षकासाठी पद आहे, एकूण चार जागा आहे. शैक्षणिक पात्रता बी एस सी नर्सिंग या ठिकाणी पाहिजे आहे आणि अनुभव एक वर्षाचा अनुभव असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री पोस्ट, पदाचे नाव क्लर्क, एक जागा, शैक्षणिक पात्रता बी कॉम किंवा एम कॉम किंवा बी ए किंवा एम ए, दोन वर्षाचा अनुभव, टू इयर्स एक्सपिरियन्स. त्यानंतर आहे serial number four post peon, एक जागा, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट. त्यानंतर आहे सिरियल नंबर फाईव्ह पोस्ट, पदाचे नाव I T teacher, एक जागा, शैक्षणिक पात्रता B C A comma B C S, दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर सिक्स पोस्ट, पदाचे नाव लायब्ररियन, नंबर ऑफ पोस्ट एक जागा, शैक्षणिक पात्रता qualification Bachelor of Library Science, experience one years. Information सूचना attractive salary as per efficiency and experience. आकर्षक वेतन या ठिकाणी दिल्या जाणार आहे. Preference will be given to the candidates one experience, दोन डिवोटेड टू टीचिंग, तीन फ्लुएंट इन इंग्लिश, चार गुड कम्युनिकेशन स्किल. तर या ठिकाणी प्रिफरन्स दिल्या जाणार आहे. पॉईंट नंबर वन एक्सपिरियन्स, अनुभव असल्यास, दोन डिवोटेड टू टीचिंग, तीन फ्लुएंट इन इंग्लिश, चार good communication skill. Send your application on email. हा ईमेल ॲड्रेस दिला आहे, यावरती उमेदवारांनी आपला अर्ज पाठवायचा आहे, अर्ज सादर करायचा आहे. ॲड्रेस दिला आहे Gorakshan Road, behind B oblique H, Divisional Office, Satpur, Nashik. Mobile number संपर्क क्रमांक पहिला seven four two zero eight six eight nine two eight. दुसरा संपर्क क्रमांक seven zero three double zero double zero seven eight nine. Secretary, Tejal शैक्षणिक संस्था, नाशिक. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. या व्हिडिओमध्ये एकूण आपण पाच जाहिराती पाहिल्या आहेत. या पाचही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.